हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघतोय भोगी स्पेशल. इथे मी भाजी बनवते. इथं कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी कांदा टाकून घेतलेला आहे. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये आणि कांदा शिजू द्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला भाजला की वेळ येते मसाले टाकण्याची. मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर हे टाकून घेतलेलं आहे. इथं मी भाज्या टाकलेल्या आहेत. इथं सगळ्या मिक्स भाज्या आहेत. इथे पावटा, वाटाणा, बटाटा, वांगी, गाजर, गवार अशा सगळ्या भाज्या जेवढ्या आहेत ना, पालक, कांद्याची पात आणि शेंगदाणे अशा सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ते तुम्ही घेऊ शकता. इथं ओले चणेसुद्धा घेतलेले आहेत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे, वरतून मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला किती पातळ घट्ट हवं आहे त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला कुकरच्या ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एक शिट्टी करून घ्यायची आणि दुसरी शिट्टी व्हायच्या अगोदर गॅस बंद करायचा आहे. 2 शिट्ट्यांमध्येच ही भाजी एकदम परफेक्ट अशी शिजते. मी इथं पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. कुकरमध्ये ही भाजी झटकीपट तयार होते आणि छान लागते, चवीलाही अप्रतिम लागते. मी थोडेसे तीळसुद्धा टाकलेले आहेत, मी सांगायला विसरली आहे, पण मी तीळसुद्धा इथं टाकलेले आहेत, पण मी हे वरून टाकलेले आहेत. आणि आता कुकरच्या शिट्ट्या करून घेते आणि मग मी तुम्हाला भाजी दाखवते. मी आता इथं भाकरी बनवते. मी इथं ज्वारीचीच भाकरी बनवली होती, खरं तर बाजरीची बनवतात. इथं भाकरी थापून घेतली, वरतून आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत भाकरीला आणि ते असे चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडी पुन्हा थापून घ्यायची. आता तवा गरम झाला की आपल्याला इथं भाकरी भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला गॅसवरती माझा भात शिजलेला आहे आणि एका गॅसवरती मी भाजी ठेवलेली आहे. आता इथं माझ्या भाकरीसुद्धा होत आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता पूर्ण आपण भाकरी बनवूया आणि मग आपण जेवण मी पूर्ण माझं बनवून झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आता भाकरी तर झालेली आहे, इथे दुसरी भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. तर आपल्याला याच पद्धतीने करायचे असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खाल्लेली खरंच खूप चांगली असते आणि तीळ हे खरंच खूप चांगले असतात शरीरासाठी आणि थंडीमध्ये तर तीळ खाल्ले जातात. आता माझ्या भाकरीसुद्धा तयार झालेल्या आहेत. एका गॅसवरती भात तयार झालेला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? हा पूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.